नमस्कार मी पंजाब डक आणि मी माझ्या सोयाबीनच्या शेतामध्ये या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणारे एक तर आनंदाची बातमी काही भागामध्ये पाऊस देखील पाडणार आहे तर ह्या दोन बातम्या सांगणार आहे तर सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे पुणे जिल्हा मुंबई पुणे मुंबई इगतपुरी नाशिक कोपरगाव नंदुरबार आणि जळगाव ऑगस्ट आणि वीस ऑगस्टच्या दरम्यान या म्हणजे भागामध्ये या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये जवळपास तुम्हाला सांगू इच्छितो तर काही ठिकाणी अतिमुसळधार कुठं अतिवृष्टी होणार आहे काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून या जनतेने सतर्क करावे शेतकऱ्यांनी देखील करावे पण राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये वीस तारखेच्या दरम्यान राज्यात वेगवेगळ्या भाग इतर भागात देखील रात्री त्याला पाऊस येणार आहे पण राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की वीस तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे काय होणार आहे एकवीस तारखेपासून हा पावसाचा जोर वसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्या राज्यामध्ये म्हणजे एकोणीस आपला एकवीस बावीस तेवीस चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात एकवीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात एकवीस पासून पण त्याच्यानंतर काय होणार आहे राज्यामध्ये सव्वीस तारखेच्या नंतर राज्यात परत पावसाचं पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखे एकवीस ऑगस्टला पाऊस उघडल्याच्या नंतर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत शेतीचे कामे करून घ्या सविनच्या शेतामध्ये पाणी साचायला असेल तर सुपर फॉस्फेट बेट फेका त्याच्यामुळे तुमचं शेत लवकर हडकून जाईल म्हणून लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतर फवारण्या करून घ्या कापसाला देखील खतक टाकून घ्या म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसच्या नंतर परत एकदा पाऊस सुरू होणार आहे पण तो पाऊस एवढा काही मोठा नसणार आहे म्हणजे एवढा काही अतिवृष्टी मुसळधार सारखा नसणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही आणि त्याच्यानंतर काय होणार अठ्ठावीस त्याच्यानंतर थोडा पाऊस काय होईल महाराष्ट्रामध्ये विकुरलेला स्वरूपात राहील म्हणून हे लक्षात येतं पण आता राज्यातल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरच्या शेतकऱ्यासाठी एक तुम्हाला एक सांगू इच्छितो की काय होईल गेल्या आणि वीस तारखेच्या दरम्यान पुण्याकडे खूप पाऊस पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे त्या नद्याला पूर येणार आहे त्याचं पाणी काय होणार आहे तिकडे सांगलीकडे साताराकडे गेल्यामुळे काय होतं की तुम्हाला एक सांगू इच्छितो हो की तिकडे पूर परिस्थिती निर्माण होते तर कोल्हापूरच्या जनतेला सांगू इच्छितो हो की कोल्हापूरमध्ये तुम्हाला एक सांगायचं झालं तर म्हणजे आता फक्त एकोणीस आणि वीस तारखेपर्यंत तुमच्याकडे पावसाचं वातावरण आहे एकवीसच्या नंतर पावसाचा जोर कमी होणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर कोल्हापूरकडे कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस ऑगस्ट पासून सत्तावीस ऑगस्टच्या नंतर सत्तावीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे एकवीस ते सत्तावीसच्या दरम्यान तुमच्या कोल्हापूर भाग सातारा भाग त्याकडं म्हणजे हवामान कोरडं राहणार आहे म्हणून देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे तुमच्यामध्ये एवढा काही पाऊस नसणार आहे त्याच्यामुळे हे लक्षात येतं पण त्याच्यानंतर काय होणार आहे अठ्ठावीस एकोणतीस तीस, तीस तारखेला कोल्हापूर सांगली सातारा कोकणपट्टीमध्ये परत तिकडे पाऊस पुन्हा पावसाचा सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात येतं राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर पुणे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी जुन्नर त्याच्यानंतर जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्ह्याचा काही भाग त्याच्यानंतर निपाड येवला त्या भागामध्ये म्हणजे आज म्हणजे एकोणीस वीस तारखेला खूप मुसळधार पाऊस पडणार आहे त्या भागात काही भागामध्ये म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणून राज्यातल्या आता मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे मुंबई पुणे नाशिक ते वगळता उर्वरित राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छित होतो की एकवीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे एकवीस तारखेला राज्यातला पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून खास करून ह्या पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र आता दोन दिवस मात्र पावसाचे आहेत म्हणून हे अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं वीस ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये खूपच पाऊस पडणार आहे आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये सांगितलं आहे की मुंबई पुणे नाशिक नाशिक जुन्नर त्याच्यानंतर को कोपरगाव तालुका त्या भागामध्ये खूप पाऊस राहणार आहे म्हणून हा पण उर्वरित राज्यात देखील आज दोन दिवस आणखीन म्हणजे राज्यातले सांगायचं झालं तर अहिल्यानगर जिल्हा संभाजीनगर जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड नांदेड बीड परभणी धाराशिव त्याच्यानंतर आ, सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे कोकणपट्टी कडाष्टी बीड पुन्हा एक बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे आणखीन दोन दिवस ठिकठिकाणी थीक, दररोज वेगवेगळ्या भागात आज म्हणजे आजमध्ये दररोज वेगवेगळ्या ठिकाणी दोन दिवस पावसाचं सावट आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण ह्या सगळ्यांना सांगू इच्छितो एकवीस तारखेपासून पाऊस कमी होणार आहे म्हणून ही सर्वप्रथम शेतकऱ्याची आनंदाची बातमी फक्त मुंबईकर आणि नाशिक नाशिकवाल्यांनी काय करायचं की अंदाजला खुशात घेऊन तुम्ही तुमची काळजी घ्यायची त्याच्यानंतर नाशिककडे खूप पाऊस जर पडला तर जाय धरणाला लगेच फ्लो येणार आहे त्याच्यामुळं जायकवाड्याचं देखील पाणी सोडवं लागणार आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून हे अंदाजात सांगत आहे आणि हे आहे माझ्या सत्तर दिवसाचं सोयाबीन आणि या सोयाबीनच्या शेतामधून हे अंदाज दिलेला आहे